तर आता मी मम्मीला छान मस्त टेस्ट देणार आहे.
चला आणतो निशा.
आणलं मम्मी. नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार मंडळी,
आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and mummy recipe.
Recipe.
तर आज आम्ही छान अशी सुंदर अजून एक रेसिपी घेऊन आलोय, ती रानभाजी म्हणजे करटुले, ते मम्मीच्या पद्धतीने.
हो
आणि अजून एक सांगायचं आहे, तुम्ही मागे बघत असाल, हे मी काल स्टिकर मागवलं, तर हे फक्त मला एकशे वीस रुपयाला भेटले. किती सुंदर असं मॉम्स किचन. तर मी म्हटलं चला इथे आपण लावत जाऊ, हे मम्मीचंच किचन आहे म्हणून मी हे स्टिकर असं मागवलं. आणि चला आज छान कमी साहित्यात मम्मीच्या पद्धतीने मम्मी कशी बनवणार आहे करटुल्याची भाजी, कमेंट्स पण होत्या का ती भाजी दाखवा, म्हटलं चला दाखवू.
हो,
चला मग
चला मग आज रान भाजी मला मिळाली तर मी करटुले घेऊन आले. चला ही नवीन रेसिपी तुमच्या बरोबर मी शेअर करते आणि कशी बनवते ते तुम्हाला दाखवते. चला मग.
चला मग
तर मी करटुले आणलेले बघा अर्धा किलो. आणि हे असे जे काटे वगैरे कुपाटीला जे असतात ना, ते वेल असतात याची. हे वेलांना हे फळं आले, हे फक्त पावसाळ्यातच येत असते आणि पावसाळ्यातच याची मजा असते खाण्याची. आणि कधीतरी वर्षानंतर हे येतात मिळतात, तर शक्यतो सगळ्यांनी हे खायलाच पाहिजे, शरीरासाठी खूप पौष्टिक आहे. आणि तुम्ही पण बाजारात विकायला मिळतात, तर तुम्ही पण पा अर्धा किलोच्या ऐवजी पाय पाव किलो तरी आणा आणि याची सुकी भाजी बनवा. जशी ब बनवली ना मीठ मिरचीची, मिरच्या कापून तरी सुंदर लागते. याची टेस्ट बघा कशी लागते काय लागते, मग तुम्हाला समजेल खरंच रानभाज्यांचं महत्त्व काय असतं. तर मी हे धुवून आणलेले आहे. तर मी हे अर्धा किलो आहे, तर या दोन वेळा पण भाजी होऊ शकता.
हे किती घेतले मम्मी आपण?
पण मी आता ह्या करते, ही भाजी करते सुकी बनवलेले, आणि निशाला पण देते थोडे आणि मला पण ठेवते. तर चला मग आपण आता हे कापूया.
हे घेतले करटुले. आता याचं साहित्य सांगून दे मम्मी. हे करटुले
हां, हे करटुले, एक टमाटा आहे, ह्या लाल मिरच्या आहे, याच्यात थोडी लाल मिरची पावडर पण टाकू आपण. ही चण्याची डाळ आहे, ही कोथिंबीर आहे आणि त्याच्यासाठी लागणारा हा मसाला आपण थोडीशी एक चम्मच भर लाल मिरची टाकावं लागेल, जिरं मोहरी टाकावं लागेल, हळद टाकावं लागेल आणि हा एव्हरेस्ट मसाला आहे आमचा, तो मी टाकेल. ज्यावेळेस मी भाजी टाकेल, फोडणी देईल, त्यावेळेस मी तुम्हाला दाखवतेच परत.
आणि डाळ हरभऱ्याची मम्मीने एक तास भिजवलेली होती, छान भिजल्या गेली ती.
हो, चण्याची डाळ कोणी टाकतं कोणी नाही टाकत, पण टाकलं तर छानच लागते.
तर एवढंच साहित्य लागणार आहे. हो,
आमचा काही छोटा परिवार असल्यामुळे आम्हाला नाही बी टाकली तरी चालेल आणि टाकली तरी चालेल. टेस्ट वगैरे सगळी थोडी वेगळी.
कोणी कोणी तुरीची पण टाकतात ना मम्मी?
हो, तुरीची डाळ पण टाकतात सुकी बनव.
तुरीची टाकतात, काही नाही, ऑप्शनल आहे, असं काही नाही.
हो
ठीक आहे, आता करटुले कसे कापायचे ते मम्मीच दाखवेल.
हो, तुम्ही दाखवते ना.
तर बघा मम्मी, मम्मी अशी साईज घ्यायची ना कापायची.
लांब लांबच कापायचे आणि बारीक फोड करायचे, असं म्हणजे छान शिजती पण लवकर आणि खायला पण छान वाटते, दिसायला पण छान वाटतं ते.
तर करटुले छान कापून झालेले आपले. तर हे बघा, मम्मीने अशी साईज घेतली छान. हे बघा.
खूप छान आहे, लाल लांब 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 कापली मी.
तर आता कापून झालेले आहे. तर आता आपण कशी भाजी करायची ते बघूया. चला,
चला आता आपण स्टार्ट करूया भाजीसाठी. तर मी आता गॅस पेटवते.
जर तुम्हाला सगळ्यांना घरात जास्तच आवडत असेल तर तुम्ही थोडं जास्त प्रमाण घ्यायचं. मला पण खूप आवडते ही भाजी आणि मम्मीला पण आवडते. आम्ही दोघे खातोही खूप, नाही का. गरम गरम मस्त भाकर किंवा चपातीबरोबर छान लागते. आणि मम्मीला आज काल म्हणजे एकदम आवर्जून ते भेटले आणि मम्मी एकदम घेऊन आली. तर मम्मीला नेहमी आ म्हणजे गेली का मार्केटमधून आणतेच, ताजे ताजे भेटले, मम्मी मस्त घेऊन आली हे.
तर बघा तेल टाकते मी आता कढईमध्ये. एक चम्मच क तेल टाकलं मी. आपलं तेल गरम झालंय, त्यात मी आता जिरं टाकते आधी एक चम्मच. एक चम्मचच मी मोहरी टाकते. आणि नंतर हे थोडं गरम झालं जास्त तर मी टमाटा टाकते आधी, कारण मग या मिरच्या वगैरे ज्या असतात ना त्या जळत नाही. हां,
आणि कोणी कोणी लसूण टाकत असेल तर तुमच्या पद्धतीने टाका, ही मम्मीच्या पद्धतीने मम्मी बनवतीये.
हो, मी काही लसूण टाकत नाही.
खूप सुंदर लागते ही खायला.
हो, बघा हळद टाकली. आपला एव्हरेस्ट मसाला, आपली काश्मीर मिरची आमची ही जास्त तिखट पण नाही आणि जास्त फिकी पण नाही. आधी मी अख्ख्या मिरच्या टाकल्या त्याच्यामुळे मी थोडी कमी टाकते.
मम्मी डाळ टाकली आता हरभऱ्याची जी भिजवली होती.
हो हो.
आता करटुले.
आता हे करटुले टाकायचे आपल्याला आणि चवीनुसार मीठ टाकायचे.
तर मीठ टाकलंय मम्मीने.
हं, चवीनुसार मीठ टाकलं. थोडासा पाण्याचा शिपका टाकायचा याच्यात, म्हणजे एकदम लवकर होते ती, वाफेतच होते.
हम्म.
कोणी हिरव्या मिरच्यात पण करतं, कोणी शेंगदाणे लावून पातळ पण करतं, म्हणजे याचे भरपूर प्रकार आहे.
हम्म दोन तीन प्रकार करतात.
हो, दोन तीन प्रकार आहे. कारण क ग्रामीण जो भाग असतो त्यांच्याकडं परिवार जास्त असतो, खटल्याच्या भाज्या असतात, दहा बारा जण असतं. हे अर्धा किलो नेली तरी आपण जशी मेथीची भाजी बनवतो शेंगदाणे लावून पातळ, तशी चण्याची डाळ टाकून पातळ बनवतात ते.
हम्म.
हे बघा किती सुंदर झाली. अख्ख्या मिरच्या याच्यासाठी टाकल्या का याचा टेस्ट वेगळीच असते.
हम्म.
आता थोडं नॉर्मली पाण्याचा शिपका टाकणार आहे. पाणी टाकलं यात
शिजण्यापुरतं.
शिजण्यापुरतं. आणि गॅस बारीकच ठेवायचा, म्हणजे कारण ही जी हरभऱ्याची डाळ आहे आपण ती भिजत टाकलेली ना, ती थोडीशी मऊसर जाईल झाली पाहिजे. जास्त शिजायला पण नको आहे ती, आणि थोडी कचरटच पाहिजे, तेव्हा छान वाटेल ती, खायला पण छान लागते. आणि भिजवल्यामुळं ती जास्त शिजणार नाही. ह्या वाफेत जेवढी ठेवलं आहे मी पाणी, त्या वाफेतच ही भाजी होईल.
हम्म.
आणि भाजी झाल्यानंतर मी कोथिंबीर कापून त्यात टाकणार आहे.
टाकणार आहे. आता छान मी
तर मी आता झाकण ठेवते त्याच्यावर.
साधारण आपल्याला दहा पंधरा मिनटं लागेल ना मी.
हो, पंधरा मिनिटं लागते ना. तर बघा आपली भाजी झालेली आहे एकदम मस्त. मी आता गॅस बंद केला आहे. आता वरतून आपल्याला कोथिंबीर टाकायची.
मस्त छान झणझणीत अशी भाजी झालेली आहे.
आता कोथिंबीर टाकते. आणि मी निशाला बोलते का आण तू मला खायला.
<laughs> छान झाली. मी सर्व करते आता.
हो
छान आपली कर्टुल्याची भाजी रेडी आहे. बघा तुम्ही टेक्स्चर किती छान दिसतंय, मस्त झणझणीत झाली. आता मी मम्मीला टेस्ट देते, मम्मी चपात्याबरोबर खाईल आणि कशी लागते ते सांगेल. तर आता मी मम्मीला छान मस्त टेस्ट देणार आहे.
चला आण निशा,
आणलं मम्मी.
दे बाई, बघू दे मला.
हे आहे भाजी आणि तुला चपाती देते.
बाई
मस्त चपाती बरोबर खाऊन बघ कशी झाली आहे आणि सगळ्यांना सांग पण.
आता मीच खाते, मीच तुम्हाला सांगते का खूप छान झालेली आहे.
याच्यावर खा मम्मी. मम्मीचा जेवायचा टाइम पण झालेला आहे. मी खातो, मला खूप आवडते. अप्रतिम, मस्त गरम गरम चपाती बरोबर एक नंबर लागते ही रानभाजी. मस्त छान झाली. खाऊन घेतो आणि दाखवते पुढे.
तर बघा आता पोटभर मी भाजी खाल्ली आणि सुकी पण खाल्ली त्यांनी.
अशीच नुसती खाऊन घेतली.
हां, अशी खाऊन घेतली एक प्लेटभर. म्हटलं तोंडाचं जर निघून जाईल थोडंसं. कामावून आली ना तर मस्तपैकी झणझणीत खाऊन घेतली. एक पोळी खाल्ली. माझं जेवण एक पोळीचंच आहे, एकच पोळी खाते, गोळ्या औषधं खावं लागतात, त्याच्यामुळे एक पोळी खाल्ली. एक प्लेटभर भाजी नुसतीच खाऊन टाकली, जास्त तिखट नव्हती. आणि निशाला तोंडात खाऊ घातली, साईला खाऊ घातली. खा साई, खातच नाही म्हटलं, रानभाजी खावंच लागेल तुला, खाल्ली पाहिजे, चांगली लागते ती.
खाल्ली पाहिजे, चांगली असते.
आणि वर्षातनं मिळते ना ती भाजी एकदा आपल्याला, त्याच्यामुळं खायलाच पाहिजे.
हम्म. <laughs> तर जेव्हाही मम्मी बोलत असते छान छान गप्पा मारते किंवा क करण्याची मम्मीची स्टाईल असो, स्वयंपाकाची असो, बोलण्याची असो, ती सगळ्यांना खूप आवडते. कमेंट्स पण येतात का काकू तुम्ही किती छान बोलतात, किती छान दा सांगताना सांगता का आम्हाला समजतं पण ते. आता मम्मीलाही थोडंसं सवय झालेली आहे आम्हाला का हळू सांगायची किंवा समजते सगळ्यांना. आणि अजून बरेच जण म्हणत होते मसाल्याचं, तर परत <laughs> मसाल्याचा दोन तीन कमेंट्स आल्या. तर सांगून झालं याच्या अगोदर पण का आपला काळा मसाला पूर्ण रेडी झालेला आहे. जो ओला आहे तो मम्मी दाखवणार आहे.
आणि ओलं तर मी नेहमी दाखवतेच ना, आपण आपलं ओलं दाखवण्याचं काय, कांदा, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर हे फक्त भाजायचं आणि दळायचं.
बस. हम्म.
आणि तो जर आपल्या जास्त दिवसासाठी करायचा असेल तर त्याला फोडणी द्यायची, तेजपान वगैरे टाकायचं, थोडं तेल टाकायचं, तो परतवायचा, तो आपण पंधरा दिवस वापरू शकतो.
आणि मम्मीला बघून सगळ्यांना असा खूप उत्साह येतो, ती एक चांगलीच गोष्ट आहे. आणि तुमच्या अजून काही फरमाईश असतील तर प्लीज आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगत जा का अजून काय करावं, कोणती कोणती तुम्हाला भाजी खावंशी वाटतं, म्हणजे काय अजून एक अशी रेस रेस रेसिपी आहे का तुम्हाला वाटते का नाही ही भाजी आम्हाला येत नाही का मावशीच्या हातूनच खायची आहे किंवा बघायची आहे तर नाही का ट्राय करायची आहे, तर प्लीज सांगा कमेंट सेक्शन. आणि तुमचा हा प्रतिसाद प्लीज आम्हाला अजून सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आम्हाला. आणि तुम्ही नक्कीच
आणि मी तुम्हाला एक एकदम भारी रेसिपी उद्याच्या याला दाखवणार आहे, तर तुम्ही बघतच राहते. तर काकू तुम्ही कशा काय हो एवढ्या शिकल्या, पण मी पण शिकत राहते आणि डोकं लावत राहते.
<laughs>
तिकडं भाजीपाला विकते आणि घरी हे, हे डोकं लावत राहते.
<laughs> म्हणजे तिकडनं येते कामावरून, म्हणजे किती छान बोलते बघा का मी इकडून आलो काय काय मम्मी जरा चालू असतं नाही का, असं करू अशाने असं करू, मग असं दाखवायचं का, मग मला सांगत असते मनीषा आपल्या याच्यासाठी असे साहित्य लागेल, आपण आणू करू. आणि छान मम्मीचं चालू असतं नाही का. तर असं आहे मस्त आज करटुल्याची छान भाजी झाली सुखी. तर आजचा हम्म जेवण पण झालं,
जेवण झालं, गोळ्या खाऊन झाल्या, आता झोपायची तयारी माझी दुपारची, म्हणजे संध्याकाळी मला कामावर जावं लागेल.
आता मम्मी झोपणार.
म्हणून आता तुम्ही माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही आम्हाला
आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब पण करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.